Hello my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? बघा काय बनवत आहे मी, हरभऱ्याची भाजी. कोणाकोणाला आवडते कमेंट करून सांगा बरं. बघा आपले एवढे एक ते दोन महिन्याची भाजी भेटते, सगळ्याला हे सहसा आवडतच असते बरं. असं कोणी माझ्या मते तर नसेल ह्याला आवडत नाही असं नाही. एकदम साधी सिंपल पद्धत. शेंगदाणे कूट घेतलेलं आहे करून, हिरवी मिरची किंवा लाल मिरची आणि हरभऱ्याची भाजी वगैरे चांगली फटकून वगैरे घ्यायची. हां, नाहीतर ती आळ्याची भीती वाटते, त्यासाठी मला खूप वेळ लागतो भाजी निवडायला. छान आहे, एका पानावरचीच आहे. आणखीन कवळी छान पूजेसाठी काल आणली होती, नागदिवे होते. मग कसं काय झाला का तुमचा स्वयंपाक वगैरे? बघा मी बनवली आहे आज भाजी. हिरवी मिरची आणि लसूण वाटून मिक्स करून घेतलेला आहे. मीठ, ल हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून मिक्स केलेला आहे. तेल टाकून लगेच तेलामध्ये खालीवर करून घ्यायचं. बघा छान अशा पद्धतीने भाजी खूप छान लागते. कोणाकोणाला आवडते कमेंट करून सांगा. म्हणजे छोट्याशा व्हिडिओमध्ये कमेंट करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh J R K vlogs. Daily vlog येतात माझे तीन साडेतीनच्या टायमाला. कमेंट जरूर करा. बाय, भेटू असंच आपण डेली ब्लॉगमध्ये. बघा कशी वाटते आजची भाजी रेसिपी, कमेंट करून जरूर सांगा. काळजी घ्या सगळ्यांनी, थंडीचे दिवस आहे. खूप छान लागते अशी भाजी. ज्वारीची भाकरी आणि हरभऱ्याची भाजी. थोडंसं पाण्याच्या शिंतोडा द्यायचा आणि झाकून ठेवायचं. आजकाल मार्केटमध्ये पण भरपूर आलेली आहे, पण आमच्या इकडे बायका वगैरे येतात विकत. काढलेलं असे हाताने त्याच्यासाठी खूप छान लागते. बघा करून कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. छान छान रेसिपी, छान छान ट्रॅव्हल ब्लॉग आणि अशाच रेसिपी येतच असतात माझ्या चॅनलवरती. बाय, काळजी घ्या.